ह्या मुलाची हा ना एका दिवसाचा होता, म्हणजे 7व्या महिन्यामध्ये मी विश्वास आहे, 7व्या महिन्यामध्ये प्रॉब्लेम आला, अशी उपकार स्तुतीची प्रार्थना केली आणि आज दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये गेलो आणि डॉक्टरनी सांगितलं की बाळात काहीतरी प्रॉब्लेम आहे, तुम्हाला अर्जंट डिलिव्हरी करावी लागेल. तर म्हटलं असं कसं काय, तुमच्याकडे एवढे दिवस आम्ही हे केले. तर ते म्हणले तुम्ही मग 2D echo करा बाळाची, आईच्या पोटातून बाळाची हृदयाची तपासणी. मग 2D echo केला तर त्याच्यामध्ये अन्ननलिका बाळाला न काढून टाका, 8वा महिना लागला. म्हटलं नाही, बाळ काढायचं नाही. डॉक्टर म्हणले मग काय करायचं? मी म्हटलं डॉक्टर माझा देव जिवंत आहे, माझा विश्वास देवावर आहे.
म्हणजे अन्ननलिका नव्हती.
नव्हती अन्ननलिका. मग मी म्हटलं त्याचं फक्त 1 किलो वजन होतं 8व्या महिन्यात, ते पण आईच्या पोटात, माझ्या पोटात. आणि मग मी म्हटलं ह्याचं 1 किलो वजन कसं काय वाढलं डॉक्टर? तर डॉक्टर म्हणले की तुम्ही जे खातात ना त्याच्यातूनच तुमच्या नाळेतून जे जेवण जाते ना त्याच्यावर तेवढं त्याचं वजन वाढले, पण जेव्हा तो जगात येईल तो स्वतःहून काहीच करणार नाहीये असं सांगितलंय. त्याच्यामुळे तो ज्या दिवशी म्हणजे पैदा होईल तो लगेच मरण असं डॉक्टर डायरेक्ट बोलले, तुम्ही डायरेक्ट शिजर कडून बाळ काढू. तर म्हटलं नाही. मग मी याला विश्वासून मी खूप म्हणजे खूप प्रार्थना रिक्वेस्ट दिली. मी वाघोलीला चर्चला जायचे लग्नाच्या अगोदर, त्यांच्याकडून मी प्रार्थना केली, पास्टरांकडून घेतली. पास्टर म्हणले काही घाबरू नको, देव तुझ्या बरोबर आहे. आणि नंतर मॅडमनी मला 8व्या महिना, 7-8वा महिना 15 दिवस झाले आणि बोलवलं डिलिव्हरीला. गेलो डिलिव्हरीला गेलो. मी आहे ना माझे पूर्ण कपडे वगैरे चेंज केले आणि सांगितलं डिलिव्हरीच्या रूम मध्ये नेणे अगोदर मी म्हणलं मला एक फोन करू द्या. फोन घेतला, पास्टरांना फोन केला. पास्टर मला म्हणले तुझी 10 मिनिटात डिलिव्हरी होईल, टेन्शन घेऊ नको अंजली, देव तुझ्या बरोबर आहे. माझी 9 मिनिटांमध्ये डिलिव्हरी झाली, अगदी नॉर्मल. आणि नॉर्मल डिलिव्हरी झाली. हा फक्त 1 किलोचा होता. डिलिव्हरी झाल्या झाल्या त्यांनी एक टीम तयार केली होती दवाखान्याच्या बाहेर की हृदयाचे डॉक्टर, पोटाचे डॉक्टर आणि जे अन्ननलिका आहेत तसे 4-5 डॉक्टर माझ्या डिलिव्हरीच्या वॉर्डच्या बाहेर होते. हा, तिथं आपल्या साईदीपला.
हे कुठं झालं? साईदीपमध्ये.
साईदीपमध्ये. आणि तिथं बाहेर डॉक्टर उभे होते. जेव्हा जशी डिलिव्हरी झाली तसं ह्याला असं गोळ्यासारखं होतं, लगेच आयसीयू मध्ये नेलं, व्हेंटिलेटर लावलं त्याला, सगळे त्या मशिनरी लावल्या. आणि मला तर सांगितलं पण नाही, मला फक्त एवढं सांगितलं मुलगा झालाय, मला दाखवलं नाही, काहीच नाही. माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली होती. बाहेर आणलं. दुसऱ्या दिवशी डायरेक्ट माझ्याकडे एवढा कागद घेऊन डॉक्टरचे ते नर्स वगैरे आले. म्हणले सह्या करा. म्हणले कसे? तुमच्या बाळाची अन्ननलिका नाही, ती तयार करायची आहे. म्हणजे बाळावर शस्त्रक्रिया करून बाळाचे 2 भाग करायचे आणि मग बाळाला जोडायचंय. पण ह्याच्यामध्ये 1% पण गॅरंटी नाहीये. काउंटरला 70,000 भरा आणि बाळ तुमच्या हातात येणार नाही. अशा केसेसमध्ये सगळे बाळ जातात डॉक्टर म्हटले. तर सह्या करा. मी म्हटलं डॉक्टर तुम्ही तुमचं काम करा, माझा देव माझं काम करणार आहे. मी डॉक्टरला बोलले आणि मग डॉक्टर म्हणले ठीक आहे. डॉक्टरनी सह्या वगैरे केल्या, आमच्या सह्या घेतल्या, ह्यांच्या सह्या घेतल्या, सह्या सगळ्या केल्या. बाळाला ऑपरेशनला नेलं.
दुपारी काहीतरी 12 वाजता, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ऑपरेशन चालू होतं. 24 डॉक्टर आणि डॉक्टरांच्या हाताखालचे वेगळे लोक लोक जे पण येईन ते म्हणायचे VIP माणसाचं ऑपरेशन आहे का, कारण ह्याचं फक्त 1 किलो वजन होते आणि जे शरीरावर आपलं शरीर आहे ना, पाच असं शरीर होतं त्याचं आणि कोंब आल्यासारखे हातपाय होते एवढे एवढीशे, पूर्ण नव्हतं ना बाळ. आणि मग त्या दिवशी त्यांनी ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यानंतर बाळाला दुसऱ्या दिवशी होश आला. होश आल्यावर मग डॉक्टर म्हणले की 24 तासानंतर बघू. दुसऱ्या दिवशी 8 वाजता ह्याने एक पाय हलवला. पाय हलवल्यावर त्यांनी अन्ननलिका बनवून सोडली होती. मग ते त्याला सलाईन लावून त्या सलाईन मधून ते दूध पाजत होते सिरिंजनी. आणि मग आम्हाला बोलले, मला 8 दिवसांनी बाळ दाखवायला नेलं. म्हटले हे तुझं बाळ आहे. मी डोक्यावर हात ठेवलं, प्रार्थना केली, म्हणलं प्रभू तू दिलाय उत्तम आहे, मला बाकीचं माहित नाही, डॉक्टर काय सांगतात, कोण काय सांगताय, पण तू काय सांगतोस ह्याच्याकडे माझं लक्ष आहे म्हटलं. मग ते मला म्हटलं ICU मध्ये हात नका लावू बाळाला, तरी पण मी हात लावून प्रेयर केली. 8 दिवसांनी त्यांनी बाळ हातामध्ये दिलं. 13 दिवसांनी डॉक्टर आमच्या दोघांना नवरा बायकोला बसून सांगत होते तुमचं बाळ जगणार नाही, दुधाला रिस्पॉन्स देत नाही. मी डॉक्टरला म्हणलं डॉक्टर तुम्ही जे बोलताय सगळे शब्द मी रिजेक्ट करते, माझं बाळ जगणार आहे. आणि डॉक्टर म्हटले बाई मी तुझ्यात एवढा विश्वास बघतो, कुठून तुझ्यात? मी म्हटलं मी येशूची मुलगी आहे आणि मग येशूच्या नावात हे सगळं होणार आहे. डॉक्टर म्हणले येशू कोण आहे? मी म्हणलं येशू माझं जिवंत देव आहे. डॉक्टरनी 13 दिवसांनी बाळ हातात दिलं, मला एवढा गुलाबाचा गुच्छ दिला आणि मला म्हणले बाई आम्ही काहीच केलं नाही, तुझ्या विश्वासाने हे केले डॉक्टर म्हणले. आणि नंतर बाळ हातात दिल्यावर डॉक्टर मला म्हणले आता तुला ह्याची एवढी काळजी घ्यायची आहे ना, एखादी नर्स ठेवून. म्हटलं काय, त्याला पोटात पाईप टाकला त्यांनी, अन्ननलिका बनवून सोडून दिली, पोटात पाईप टाकला, 14 mm चा पाईप होता आणि त्या पाईपाला मला सिरिंजने दूध पाजायचे, 1 ml, 2 ml, 5 ml, दर 2-2 तासाला फिडिंग करायची. आणि त्या फिडिंगनी त्याचं वजन मला 9 महिन्यामध्ये 10 किलो वजन करायचे डॉक्टर बोलले. आणि 10 किलो वजन झाल्यावर त्याचं ऑपरेशन होणार एका वर्षाने, म्हणजे 10 महिन्यांनी. म्हटलं ठीक आहे. त्या दिवसापासून देवाची एवढी कृपा की मी त्या दिवसापासून ह्याचं 9 महिन्यामध्ये मी त्याचं 13 किलो वजन केलं. माझ्याशिवाय त्याला कोणी हात लावत नव्हतं. तिथून त्याची थुकी काढली, इथून थुकायचा तो, तोंडातून पाण्याचा एक बूंद पण नाही 10 महिन्यापर्यंत. इथून थुकी काढली होती, थुकायचा इथून, छोटे छोटे कपडे करायचे कॉटनचे इथं ठेवायचे, कारण तो जर थोडासा हेल्दी होत चालला मग ते पुसलं नाही की फोड यायचे इथून. आणि पाईप अर्ध्या रात्री केसा एवढं पण जर असं हे झालं तर पाईप ब्लॉक होता, दूध ब्लॉक झाला की दूध रिटर्न फेकायचा, दूध रिटर्न फेकलं की बाळ रडायचं, भूक लागलेली असेल, हाय त्या परिस्थितीत त्याला दवाखान्यात न्यावं लागायचं. मग डॉक्टरला म्हणलं डॉक्टर हा जो पाईप तुम्ही पोटात लॉक करतात मला शिकवता का? डॉक्टर म्हणले शिकलेली तू? मी म्हणलं मी शिकलेली नाहीये जास्त, 12वी शिकलेली, पण मी शिकू शकते देवाच्या याच्यामध्ये. डॉक्टरनी मला एकदा दाखवलं, अर्ध्या रात्री कधी पण पाईप लॉक होऊ दे, ब्लॉक होऊ दे, मी लगेच पाईप चेंज करायचे. भाडेकरी होते त्यांना बोलवायचे, पाय त्याचे सरळ करायचे आणि पाईप लॉक सगळं करायचे. आणि नंतर एवढं करून त्याला ना फक्त पावडरचं दूध होतं, पावडरच्या दुधावर त्याला मी एका वर्षामध्ये 10 महिन्यामध्ये त्याचं 13 किलो वजन बनवलं. महिन्याला आम्ही त्याला चेकअपला नेत होतो. डॉक्टर म्हणले ऑपरेशन तयारी का? म्हटलं हो. पहिला कोरोना लागला, रोडवर एक माणूस पण नव्हता, ह्याला घेऊन आम्ही ऑपरेशनला पुण्याला गेलो. डॉक्टर म्हणले ह्याचं ऑपरेशन करायचंय पण पूर्ण चेकअप केल्याशिवाय आम्ही ऑपरेशन करू शकत नाही. परत प्रार्थना की प्रभू आता इथून जायचं नाही, वर्ष झालंय, मला खूप आता कंटाळा आलाय प्रभू. म्हणजे मी ते पाजत होते ना दर 2-2 तासाला, सगळे लोक झोपले तर मी दर 2-2 तासाला झोपत नव्हते, कारण मला एकच माहित होतं की मला ह्याचं वजन वाढवायचं आणि दुसरं ऑपरेशन.
बरोबर बरोबर. वजन वाढवायचं.
सगळे लोक झोपले तर मी रात्रीच्या 2-2 वाजता उठून चहा करून पित होते, कारण का मला ह्याचं वजन वाढवायचंय. मी दिवसा झोपले तर ह्यांना किंवा नवऱ्याला सांगायचे मला 2 तासांनी उठवायला फिडिंग द्यायची. आणि एवढं सगळं करून त्याचं मग डॉक्टरकडे गेलो, मग एक पूर्ण मशीन मध्ये याला टाकलं, टाकल्यावर सगळे रिपोर्ट नॉर्मल आले.
Praise.
Doctor म्हणले ऑपरेशनला घेऊ, ऑपरेशनला घेतलं. 12 वाजता नेलं, संध्याकाळी 6ला ऑपरेशनला करून आणलं. ऑपरेशन करून आणलं, डॉक्टरने आम्हाला बोलवलं, म्हणले ऑपरेशन उत्तम झाले. म्हटलं माझ्या येशूने केले. डॉक्टर म्हणले येशू येशू कोण आहे?
Amen.
मी म्हटलं जिवंत देव, जिथं पण पुण्याला येशू माझं जिवंत देव आहे. मग डॉक्टर म्हणले की परत आता ह्याची आपण होशमध्ये यायची वाट बघू तर आम्ही काही सांगू शकत नाही.
हम्म.
डॉक्टरनी सलाईन लावलं पायाला, हेल्दी होता, हाताला सलाईन लावलं, पायाला सलाईन लावलं, पायाचं सलाईन आउट गेलं, हात पूर्ण बेशुद्ध, सलाईन आउट गेलं, पाय एवढा पावासारखा झाला. आणि मी आयसीयूच्या बाहेरच अशी बघत होते, पायासारखा पाव झाला असा पाय. मग मी डॉक्टरला बोलवलं, डॉक्टर आले, बघितलं, त्यांनी लगेच पटपट मशिनरी आणले आणि मी पण त्यांच्या मागे गेले. मशिनरीने ते असं थोडं इथे ठेवलं, ते दबलं दबलं, जसे फुलं उमलतात ना तसे माझ्यासमोर 13 फोड आले पायाला आणि हात होश
बाप.
जळालेला अजून पाय जळालेला.
नाहीये, 13 फोड आले असे पायाला. आणि माझ्यासमोर मी रडायला लागले, मला बाहेर आणलं. आणि मग मग मी डॉक्टरला ओरडणार होते, माझे मिस्टर म्हणले एवढं ऑपरेशन झालं आणि कशाला ओरडायचं, मी काहीच नाही बोललो. 13 फोड आले पायाला, पायाने 104 105 ताप त्याला, एक एक नर्स इकडनं एक इकडनं, जिथं अंग दिसन तेवढं हे करायचं. नंतर 13 दिवसांनी याचं 7 किलो वजन कमी झालं, 7 किलो, त्या 13 किलो वजनातून 7 किलो वजन कमी झालं. अन्ननलिका जी बनवली ना त्यांनी, तर त्यांनी ते होल बंद केलं, दुसरं होल पाडलं. म्हटलं हे होल का पाडलं डॉक्टर? ते म्हटले हे होल ह्याच्यासाठी पाडलं की जर तुमच्या बाळाला आता 10 महिन्याचं बाळ आहे, खायचं माहित नाही, जर त्यांनी गिळलंच नाही तर ऑपरेशन खोलावं लागेल, गिळायचं माहित नव्हतं ना बाळाला.
हा. बरोबर बरोबर.
पण मग म्हणून हा पाईप दुसरा टाकला की 1 चमचा तोंडातून टाका, 2 चमचे इथून टाका.
हम्म. हम्म.
म्हणजे वर्षभर मी वाटीत दूध पाजत होते ML नी, कधी दूध जास्त झालं नाही, कमी झालं नाही. ते परत चमच्यावर आलं, परत एका वर्षाने 10 महिन्यांनी चमच्यावर आलं. आणि नंतर मग परत त्याला तेवढं दूध पाजलं. पाजल्यानंतर डॉक्टर म्हणले की आता तुमची पहिली परीक्षा संपली, दुसरी चालू. म्हटलं बाळाला खायचं शिकवा तुम्ही, बाळाला खायचं शिकवायचं कसं?
हम्म.
त्याला मांडीवर घ्यायचे, प्रार्थना आणि नाक दाबायचे सोडायचे, नाक दाबायचे सोडायचे. आणि तुम्हाला सांगू का, खायला 6 महिने लागले बाळ.
हे तुम्ही तिला नाक दाबा सोडायचं?
हो, मी नाही, डॉक्टर फक्त म्हणजे तो तुमचा प्रश्न, तुम्ही बघा, तुमची पहिली परीक्षा संपली, दुसरी.
डॉक्टरने सांगितलं ना? ओके ओके. हा.
मी म्हणलं खायचं शिकवायचं कसं सर यांना? ते म्हणले तो तुमचा प्रश्न, असे बोलले डायरेक्ट. मग असं बोलले, म्हणलं प्रभू आता काय करायचं, मांडीवर घेऊन माझ्या घरात धुणं भांड्याला सगळ्या गोष्टीला कामाला बाई. म्हटलं आता काय करायचं, मग नंतर नाक दाबायचं सोडायचं, तो रडलं की जायचं. असं करता करता 6 महिने दवाखान्यात डॉक्टरनी सलाईन लावून गेलं ना, डॉक्टर म्हणले की बाळाला सलाईन लावणं गरजेचं आहे, तर मांडीच्या इथं 5 टाके घेऊन सलाईन लावलं, मांडीच्या इथून फाडून 5 टाके घेतले सलाईन लावलं त्यांनी.
बाप.
ते सलाईन लावलं, दुसरा पोट एक पाय बंद केला, दुसरा चालू केला, हिथलचं होल बंद केलं. आता मी तुम्हाला दाखवते त्याचे सगळे. हिथलचं होल पण बंद केलं आणि म्हणले आता बाळाची जो अन्ननलिका ओली आहे, जिथून जेवण देऊ नाही शकत त्याला आपण 10-21 दिवस, 21 दिवसांनी तुम्ही त्याला चमच्याने पाजा. म्हटलं ठीक आहे. मग 21 दिवसांनी चमच्याने सुरू केलं. असं करता करता 6-7 महिने गेले. पायाकडे दुर्लक्ष झालं. पाय पोरग चालत होतं, चालायचं, पोरग बंद, पाय चांगला करत होता. परत डॉक्टरकडे गेलो. डॉक्टर म्हणले की आहे ना ह्याचं बाळ चालूच शकत नाही. म्हणलं असं होऊ शकत नाही, माझं देव जिवंत देव आहे, चालू शकत नाही म्हणजे काय? मग डॉक्टर म्हणले त्याची पायाची मालिश करा. मी दिवसभरात 4-4 वेळेस तो खूप रडायचा, मालिश करायची 4-4 वेळेस. मग मालिश करून पुन्हा पोरग चालायला लागलं. मग हळूहळू खायला लागलं. मग म्हटलं हे सगळं काय माझ्या देवाने केलं, येशूने केलं, हे कुणीच केलं नाहीये. आणि मग एवढं सगळं करून आता तो एकदम, आता तो 6 वर्षाचा आहे, आता तो एकदम नॉर्मल आहे, खातो पितो सगळ्या गोष्टीमध्ये हे. पण हे सगळं देवाने केलंय, आपण माणसाने काहीच नाही.
आमेन.
मग हे सगळ्या साक्षीचा गौरव देवाला, देवाला.
देवाला. तुमचा विश्वास खूप मोठा आहे ताई.
आणि ह्याच्यामुळे माझ्या आईच्या अंगात येत होतं, सावत्र आई माझी, मला तिच्या अंगात येत होतं, माझ्यासमोर ती अशी तेल बिल घेऊन बसायची.
हा.
पण आमच्या साक्षीमुळे मी तिला सांगून सांगून तिचं आज तारण झाले, बाप्तिस्मा घेतलाय, चाकणच्या चर्चमध्ये येशूकडे जाते.
आमेन, आमेन, आमेन.
म्हणजे देव इतका महान आहे, खूप महान आहे. आणि हे बघा भाग केलेले आहे, बघा इथून दिसतंय, हे बघा हे पूर्ण पहिलं ऑपरेशन आहे.
हा.
हे बघा हे पूर्ण हे इथून हे बघा हे पहिलं ऑपरेशन आहे. आणि मांडीच्या इथं 5 टाके घेऊन आले, सलाईन आउट गेलेलं आहे. हे बघा पाय, हे सलाईन आउट गेलेलं आहे पाय.
ये.
हो, हे सलाईन आउट गेलेला पाय आहे.
त्याला माझं जेवण दिला पाहिजे त्याला काही काही कशातच काटा नाही.
हे बघा, म्हणजे देवाने जे केलं ना माझ्यासाठी, मी कुठं पण गेले ना ही साक्षी सांगते. मी केरळला गेलो तिथं सुद्धा ही साक्षी सांगितली, कारण देव खूप.
आमेन, आमेन.